गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात श्रींचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली आहे. गुरुपौर्णिमा आणि चढता दक्षिणद्वार या दोन्ही पर्वणीचा लाभ घेत भाविकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबराचा गजर केला. हिंदू महिन्याच्या पहिल्या पौर्णिमेला गुरुजनांच्या प्रती शिष्यांकडून कृतज्ञता व्यक्त केली जाते, त्यास गुरुपौर्णिमा म्हणतात. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून कृष्णा पंचगंगा संगमावर वसलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी मंदिरात आज रविवार पहाटेपासून भाविकांची गर्दी झाली. यावेळी दुसऱ्यांदा कृष्णेच्या पाणीपातळीत चांगलीच वाढ झाली. यामुळे पुराचं पाणी मंदिरात घुसल्याने श्रींचे उत्सवमूर्ती श्री नारायणस्वामी मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात आली. तसेच इथे नित्यकर्म पूजा अर्चा सुरू असून या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी रांग लागली. भाविकांनी पुराच्या पाण्यात जाऊ नये अशा सूचना दत्त देवस्थानच्या वतीनं देण्यात आल्या. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. दरम्यान श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील मुख्य मंदिरात अंदाजे तीन फूट पाणी आले. पावसाची संततधार असली तरी गुरुपौर्णिमेला भाविकांच्या उत्साहात कुठेही कमी नसल्याचं दिसून येते. मुख्य बाजारपेठ ही भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली आहे. Bureau report, S B N Marathi, Nrusinhwadi.